नमस्कार, मी श्रद्धा कांबळे. आपण पाहत आहात Global India 24x7. Global India 24x7 या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
माझं नाव गीताली राजाराम बोराडकर. माझा 23 जानेवारीला मोबाईल हरवलेला. मी कॅन्सर पेशंट आहे. मला गरज होती मोबाईलची. आज मला तुमच्या कृपेने म्हणजे डोंबिवली पोलीस स्टेशनच्या इथे मला मिळाला. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे.
माझं नाव मयुरी देवाडिगा आहे आणि माझा फोन 28 सप्टेंबर गणेश चतुर्थीला हरवलेला होता. आता मला भेटले तर मी खूप आनंद आहे.
भी थोड़ी है और 2 महीने पहले मेरा मोबाइल गुम हुआ है और डामोली में और ये इधर का जो ब्रांच है उसने लाके दिया, बहुत खुशी की बात है।
बोलायला विश्वास तुकाराम मेघारी.
नाव आपलं? काय झालं होतं?
माझा मोबाईल हरवला होता सावरकर रोडवरून.
ओके.
अच्छा, दोन दोन दुसऱ्या महिन्यामध्ये.
ओके.
अच्छा, तर आज मला म्हणजे कॉल आला तर मला एवढा आनंद झाला की चला बाबा, आमचा मोबाईल मिळाला, तर खूप आनंद झाला मला, कारण याच्यामध्ये मला भरपूर काही डेटा वगैरे होता सगळं कामाचा, तो मला रिटर्न आणि मी खूप आभारी आहे तुमचं सर्वांचं. बस, धन्यवाद. जय हिंद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. पाहत रहा Global India 24x7. शिवाय Global India 24x7 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आयकॉन बटन क्लिक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.